नमस्कार. दक्षिणचे लाडके aamdar ऋतुराज दादा पाटील यांच्या प्रचारार्थ नंदगावामध्ये पदयात्रा संपन्न झाली व आताच जाहीर सभा या ठिकाणी होत आहे. मी या गावाचा एक साधासुद्धा मुलगा असून इयत्ता 7वीमध्ये शिकतो. या मतदारसंघात aamdar bantipatil यांच्या आशीर्वादाने व दादांच्या कार्यातून या मतदारसंघात या नंदगावामध्ये अनेक कामे झाली. आचारसंहिता लागण्याच्या अगोदर या मतदारसंघातील विरोधकांनी दक्षिण प्रॉब्लेम म्हणून एक जनतेमध्ये नेरेटिव्ह सेट केला. त्यांना मी सांगतो, 2014 ते 2019 मध्ये या मतदारसंघात कोण aamdar होते? त्यांनी काहीच विकास केला नाही. म्हणून ऋतुराज दादांना 2019 ते 2024 पर्यंत इतकी विकास कामे केली की त्यांनी उर्वरित काही जागांचे फोटो काढून त्यांनी जाहिराती केल्या व लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला. या राज्यातील महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना आणली. दरमहा 1500 रुपये देतात आणि तेलाचा डबा 2200 रुपये करतात. डाळी महाग करतात. सर्वसामान्यांचे जगणे मुश्किल झाले आहे. आता तर देशाचे गृहमंत्री म्हणतात सत्ता आल्यावर 2100 रुपये देऊ, आणि ते म्हणतात 2100 रुपये देऊ तर तेल किती महाग होईल पहा, डाळी किती महाग होतील पहा. आता या kolhapur आतील भाजपचे राज्यसभा खासदार dhananjaymhadik यांना खासदार म्हणण्यास मला लाज वाटते. त्यांनी एका सभेमध्ये काँग्रेसच्या रॅलीत सभेत महिला दिसतात, फोटो काढा, नावे लिहा. आज त्यांना मी इथून जाहीरपणे चॅलेंज करतो, इथं महिला बसलेल्या आहेत, काढा त्यांचे फोटो, दाखवा काढून काय तुमच्यात हिंमत आहे, करा. आज या 13 वर्षाच्या मुलाला समजते माझे आता मतदान नाही, मात्र तुम्हाला समजायला पाहिजे. ईव्हीएम मशीन मधलं 2 नंबरचं बटन दाबून aamdar ऋतुराज दादांना विजयी करा, असं मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.